नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज धनतेरस आहे आणि धनतेरसच्या आणि दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे का नाही आपण मस्त असं धनतेरसचा का नाही गोड पदार्थ असं बनवणार आहे आणि अगदी जिभेवरती विरघळणार आहे आणि कमीत कमी महिनाभर टिकणारा असा आहे का नाही गोड पदार्थ म्हणजे का नाही रव्याचे लाडू, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यात बनवणार आहे. तर काय काय साहित्य लागतंय का नाही ते आपण बघून घेऊया. हे बारीक गरा घेतलेला आहे, एकदम चाळून घेतलेला आहे. वजनेप्रमाणे म्हटलं का नाही तर ही जवळजवळ अर्धा किलो रवा आहे, पण मी ना ग्लासाने माप घेतलेलं आहे. ही दोन ग्लास मी बारीक रवा घेतलेला आहे. त्याच्या निम्मी मी एक ग्लास पिठी साखर घेतलेली, थोडंसं काजू घेतलेले आहेत, घरचं तूप घेतलेलं आहे आणि आपण बारीक खिसून आहे का नाही खोबरं घेतलेलं आहे. चवीपुरतं आपल्याला मीठ सुद्धा लागणार आहे. कुठला बी पदार्थ करायचा म्हटलं तर आळणी बेचव करायचा नाही, थोडंसं तरी त्याच्यात मीठ टाकायचं. तर आता सगळ्यात अगोदर एका नाही चूल पेटवून जेवढं आपल्याला साहित्य भाजून घ्यायचंय ना ती घेते आणि आपल्याला हे लाडू ना बिना पाकाचं करायचं. तर लेली आता ह्याच्यावरती का नाही आपल्याला कढई ठेवायची. अगोदर आहे ना आपल्याला ही खोबरं भाजून घ्यायचंय. खोबरं भाजताना आपल्याला का नाही जास्त लालसर करायचं नाही, थोडंसं आंबूळ आंबूळ भाजून घ्यायचंय आपल्याला खोबरं. खोबरं भाजताना सुद्धा थोडंसं आपल्याला तूप टाक, अंदाजे मी टाकते थोडंसं, जास्त पण नाही टाकायचं. असं खोबरं भाजलेलं आहे आपलं, कारण आपल्याला का नाही जास्त लाल करायचं नाही खोबरं. या पद्धतीने आपल्याला भाजून घेतले मी. थोडंसं आता परत तूप घालायचं आपल्याला आणि ह्याच्यामध्ये आपल्याला ही काजू सुद्धा भाजून घ्यायचे. तर पद्धतीने आपल्याला काजू सुद्धा भाजून घ्यायचे. तर झालेले आहेत खोबरं भाजून झालेले आहेत. आता लाडवासाठी आपल्याला का नाही हो गरा भाजून घ्यायचाय. गरा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा. जेवढं तूप खपल ना एवढं आपल्याला ही गरा भाजताना घालायचे. असं मुटकं वळस तोपर्यंत आपल्याला गरा भाजून घ्यायचंय. आता तरी का नाही गरा भाजत आलेला आहे, पण थोडासा असा एकदम सुका सुका दिसतोय, म्हणजे आपलं तूप कमी पडलंय. परत एकदा ह्याच्यामध्ये का नाही घालते.
जेवढं तूप वापरचाल का नाही तेवढं रव्याचा लाडू मऊ खुसखुशीत होत्यात आणि लाडू वळवायला सुद्धा तकलीफ होत नाही. गरा चांगला भाजून घ्यायचा. अजून आपल्याला रंग बदलला पाहिजे रव्याचा. असा रवा भाजलेला आहे आपला, बघू शकता तुम्ही, एकदम रंग बदललेला आहे. रव्याचा लाडू करायला काही लय वेळ लागत नाही, फक्त भाजण्याची तकलीफ असती. रवा जेवढा चांगला अगदी लालसर रंग होस्तवर तेवढा तुम्ही भाजाल ना, एवढा गऱ्याचा लाडू का नाही चव देतो या. आता इकडं आपला गरा भाजत आलेला आहे. जाळ पण मी चुलीचा कमी केलेला आहे आता. आता ही गरा भाजत आलाय तोपर्यंत आपण ही काजू घेतलेत ना, हेच आपल्याला बारीक बारीक तुकडं करायचं. तर तुपात भाजल्यामुळं का नाही काजू एकदम लवचिक होत्यात, त्याच्यामुळं कुटायची गरज नाही. ह्या पद्धतीने तुकडं करून घेतलं का नाही की गऱ्याच्या लाडवाला एकदम भारी अशी चव येते. आता सगळं तुकडं करून घेते असं. भाजलेला आहे आपला. आता मी खाली उतरून घेते, कारण गरम गरमच आपल्याला लाडूत ना साखर ही मिक्स करायची. तसा वास सुद्धा आलेला आहे. आता ह्याच्यात आपण एका नाही थोडस चवीपुरतं मीठ घालायचं आणि ही वाटे साखर घेतलेली नाही एक ग्लास, ती आपण ह्याच्यात टाकायची, कारण ह्याच्यात एका नाही गरम गरमच साखर आपल्याला मिक्स करायची. गरम गरम साखर मिक्स केली का नाही म्हणजे मग लाडू वळायला तकलीफ होत नाही आणि सगळीकडे मिक्स होती साखर. गऱ्याच्या लाडूला ना दुधाचा वापर करायचा नाही, कारण नंतर नंतर मग दुधाचा वास लागतोय. जर तुम्हाला तसं जर वाटलं तर गरम पाण्याचा शितोडा टाकायचा आणि लाडू वळायला घ्यायचं. कडून आता साखर मिक्स करून घेते, गुटुळ्या राहिल्या नाहीत पाहिजे. आता सगळीकडून आपण साखर मिसळून घेतलेली आहे. आता ह्याच्यात जी बारीक केलेले आहेत ना काजू, तीही टाकायचं आपल्याला.
आणि ही खोबरं जे भाजून घेतलेलं आहे ना ते आता कुणी कुणी मिक्सरवर बारीक करतं या. दही भाजून घेतल्यामुळं कडकपणा आलेला आहे. नुसतं असं हातावरती जरी चोळलं का नाही तर एकदम बारीक असं होतंय. बघू शकता तुम्ही त्या पद्धतीनं. जेवढं कडक खोबरं झालं का नाही की मग मनाने बारीक होतंय. आता हे सगळं खोबरं मी हाताने चोळून टाकते. करून झालेलं आहे, काजू पण घातलेले आहेत. आता ही परत आपल्याला सगळीकडून एकजीव करून घ्यायचंय, सगळीकडे ही मिक्स करायचंय आपल्याला. आता हातानेच करते सगळीकडून. आता ही एकजीव करून घ्यायचं. जर एखादी गुठळी जर साखरेची राहिली असेल तर ती अशी हाताने मोडायची. गऱ्याच्या लाडूला का नाही तूप दूध वापरलं जातं या, पण काय होतं दुधाने जास्त दिवस लाडू टिकत नाही, नंतर नंतर का नाही त्याचा वास यायला लागतो. म्हणून अजिबात दुधाचा वापर करायचा नाही आपल्याला. तर काय करायचं, आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, थोडंसं पाण्याचा शितोडा आपल्याला द्यायचा आणि एकदम लाडू वळायला सोपं जाते ते. आता आपण एका नाही काजू खोबरं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. इकडं पाणी गरम करायला ठेवलेलं का नाही, आता ह्याला ना थोडासा पाण्याचा शितोडा द्यायचा आपल्याला, जास्त पण नाही घालायचं, लागल असं घालायचं. आपली का नाही साखर ही सगळं मिक्स करून झाले, थोडासा पाण्याचा शितोडा दिल्यामुळं का नाही मस्त असा हे गरा उमारलेला आहे. आणि आता आपल्याला घ्यायचं तर लाडू वळायला. आता ज्या पद्धतीने लहान मोठं तुम्हाला पाहिजेत का नाही त्या पद्धतीने तुम्ही लाडू वळू शकता. या पद्धतीने आपल्याला लाडू वळायचे. तर लहान मोठी साईज पण होऊ शकते. पाच सहा लाडू आता मी करून घेतलेले आहेत. आता राहिलेलं लाडू सगळं का नाही करून घेते. मस्त असं आपलं गऱ्याचं लाडू तयार झालेलं आहे. इथं बघू शकता तुम्ही, एकदम गोल आणि मौसूद असं का नाही एकदम छान असं झालेलं आहे इथं. तर दिसताना इतकं भारी दिसत्यात. अजिबात का नाही गऱ्याचा लाडू करताना मी पाक केला नाही, काय नाही, नुसतं का नाही पिठी साखरेचा लाडू बनवलेले इथे आणि एकदम साधे आणि सोप्या पद्धतीत, कमी साहित्यात आणि कमी वेळात बनवलेले इथं. तर चला मंडळी, आमचा जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि गऱ्याचे लाडू कसे काय झालेत का नाही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.